वयाच्या तिशीतच घरापासून दूर आसाममध्ये गोलाघाट येथे जाऊन तिथल्या आदिवासी मुलांची शाळा सुरू करण्यात आपण पुढाकार घेतला होता. रामकृष्ण मिशनकडे आपण आकृष्ट झालात आणि तेथे मातृभूमी हे दैवत आहे, तिची सेवा कर या गुरुवचनाने आणि स्वामी विवेकानंद यांच्या विचाराने आपण प्रेरित झालात. आपल्या आवडीमुळे सन 2005 मध्ये आपण नर्मदा परिक्रमेच्या भटकंतीला निघाल्या. ह्या परिक्रमेदरम्यान त्या भौगोलिक भागातील शिक्षणाची दुरवस्था आपल्याला अस्वस्थ करून गेली आणि त्या भागातील लोकांची सेवा करण्याचा निर्णय आपण घेतला. त्यामुळेच वयाच्या 50शीतच आपण सेवानिवृत्ती स्वीकारली. नर्मदेच्या तीरावरील निमार भागातील लोक नर्मदा खोरे विकास प्रकल्पामुळे बाधित झालेले होते. अतिशय सुपीक अशा या जमिनीत उत्तम पिके निघूनही जमीनधारक जास्त आणि भूमिहीन शेतमजूर कमी असल्यामुळे सुबत्ता अत्यंत जेमतेम होती. बालमजुरीमुळे शाळांमधून गळतीचे प्रमाणही बरेच होते. त्यात आई वडील शेतमजुरीसाठी घराबाहेर पडत आणि तेथे मुली घरकामामध्ये गुरफटत असत. सन 2009 मध्ये आपण महेश्वर जवळील मंडलेश्वर येथे पैलतीरावरील लेपा येथील शालाबाह्य तसेच शिक्षणात मागे पडणाऱ्या बालकांसाठी अध्यापन सुरू केले. आपल्या या कार्याला आजूबाजूच्या खेडूतांनीही भरघोस प्रतिसाद दिला. त्यातूनच सन 2010 मध्ये मंडलेश्वर येथील काही समविचारी व्यक्तींच्या सहाय्याने आपण Nimar Abhyuday rural management and development association ही संस्था स्थापन केली. संस्थेतर्फे आज मितीस अनेक पूर्व प्राथमिक ते माध्यमिक शालेय केंद्रे चालवली जातात. या केंद्रामधून आर्थिकदृष्ट्या कमकुवत स्तरातील बालके शिक्षण घेत आहेत. 15 गावांमधील बालकांना मोफत अनौपचारिक शिक्षण देणे हे ध्येय संस्थेने केंद्रस्थानी ठेवले आणि त्यासाठी स्थानिक महिलांचे शैक्षणिक कार्यासाठी सक्षमीकरण ही संकल्पना संस्थेने स्वीकारली. रामकृष्ण तांत्रिक संस्थेच्या मदतीने आपण व्यवसाय शिक्षणावर भर दिला. हे करताना भारतातील अनेक नामवंत संस्थांशी आपण भागीदारी केलेली आहे. आपले अनुभव कथन करण्यासाठी आपण विपुल लेखन केलेले आहे आणि ते वाचून वाचक अंतर्मुख होतात. आध्यात्मिक दिशाभिमुख उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून बालकांचा सर्वांगीण विकास तसेच मूल्याधिष्ठित आणि ज्ञानाधिष्ठित समाजाची निर्मिती हे आपले ध्येय गाठण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करीत आहात आणि म्हणूनच आपणास न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे पुरस्कार देताना रमा माधव रानडे स्मृती समितीस अतिशय आनंद होत आहे. दिनांक 24 एप्रिल 2024.
के लिए असंख्य ताली प्रदान करें.